हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. कन्हैया कन्हैया तुझे आना पड़ेगा, आना पड़ेगा, वचन गीता वाला निभाना पड़ेगा, वचन गीता वाला निभाना पड़ेगा. कन्हैया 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 तुझे आना पड़ेगा, आना पड़ेगा, वचन गीता वाला निभाना पड़ेगा, वचन गीता वाला निभाना पड़ेगा, वचन गीता वाला निभाना पड़ेगा. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी जन्माष्टमी संबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके 1947, विश्वावसू नाम संवत्सर, दक्षिणायन वर्षा ऋतू, श्रावण मास आणि कृष्ण पक्ष. शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी श्रीकृष्ण जयंती आहे. मित्रांनो, या निमित्त आपणास काही माझे सांगणे आहे. मित्रांनो, सूर्य सिद्धांत ग्रंथानुसार जगाच्या उत्पत्ती, स्थिती व लय याला कारणीभूत अशा श्री महाविष्णूच्या नाभिकमळापासून उत्पन्न झालेल्या ब्रह्मदेवाचे आयुष्य 100 वर्षे आहे. त्यापैकी 50 वर्षे होऊन गेली. सध्या 51 देवाचे वर्ष सुरू आहे. 4 युगे 1000 वेळा होऊन गेली, म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो, तेवढाच लांबीची त्याची एक रात्र असते. मित्रांनो, त्या एका दिवसामध्ये 14 मनू असतात. एका मनूत 71 महायुगे होतात. एका महायुगाची वर्षे 43,20,000 आहेत. 4 युगाचे एक महायुग होते. प्रत्येक युगाची वर्षे वेगवेगळी आहेत. सध्या कलियुग सुरू असून त्याची 4,32,000 वर्षे आहेत. यातील केवळ 5,122 वर्षे संपली आहेत. तसेच प्रत्येक युगात काही शककर्ते असतात, त्यांची वेगवेगळी वर्षे आहेत. सध्या तिसरा पैठणचा शालिवाहन शक सुरू असून त्याची वर्षे 18,000 आहेत. मित्रांनो, आपणा सूर्य सिद्धांत समजावून सांगण्यामागे माझा एकच उद्देश आहे. जगबुडी फक्त प्रलयाने होते, इतर कोणत्याही कारणाने होत नाही, हे लक्षात घ्या. आणि प्रलय ब्रह्मदेवाच्या एका दिवसानंतर होतो.
ज्यांचा ईश्वरावर विश्वास नाही, श्रद्धा नाही, भाव नाही, समर्पण नाही, अशांसाठी माझे सांगणे आहे. कोणी किती ओरडो, कोणी कुठलीही संस्था असो, कुठलीही मीडिया असो, काही असो, जग बुडणार जग बुडणार म्हणणारे असे किती आले आणि गेले मित्र. पण या वरील सिद्धांतानुसारच, सूर्य सिद्धांतानुसारच जलप्रलय होत असतो मित्रांनो. धर्म म्हणून नाही, पण या पृथ्वीतलावर, या मृत्यूलोकी ईश्वर धर्म वाचवण्यासाठी, धर्म जगवणाऱ्यांच्या रक्षणासाठी, धर्म बुडवणाऱ्यांच्या नाशासाठी प्रत्येक युगात मानव योनीत जन्म घेत असतो. श्री महाविष्णू, श्री महादेव, देवी माता यांचे अवतार होत असतात, अर्थात त्रिदेव आणि त्रिशक्तींचे. आता धर्मामध्ये विभाजन झाल्याने नवीन निर्माण झाले धर्म याला विरोध करणे साहजिक आहे. याचा अर्थ ईश्वर नाही असं होत नाही. ईश्वर आहे, पण तो सर्वांसाठी नाही. जो ईश्वराचा होतो त्याचाच तो हो. अशा वेळी धर्मभेद, जातीभेद, लिंगभेद राहत नाही. बाकी सर्व भक्तगण जन्मांतराचे प्रशिक्षण अंतर्गत आहेत असे समजावे मित्रांनो. मित्रांनो, भगवान श्री महाविष्णूने द्वापार युगाच्या शेवटी धर्म व धर्मभक्तांचे रक्षण करण्यासाठी पूर्ण अवतार श्री कृष्ण नावाने धारण केला. वासुदेव देवकी यांच्या पोटी मथुरेला श्रावण मासात कृष्ण पक्षातील अष्टमीच्या मध्यरात्री त्यांचा जन्म झाला होता. मित्रांनो, येत्या शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी हा अवतार योग आहे. मित्रांनो आणि माझ्या माता भगिनींना, आपणा सर्वांना श्रीकृष्ण भक्तांना अगदी मनापासून हार्दिक शुभेच्छा मित्रांनो या श्रीकृष्ण जयंतीनिमित्त. मित्रांनो, श्रीकृष्ण भक्तांनी शुक्रवारी दिवसभर उपवास करावा. तिखट मीठ खाऊ नये. फळे, फळांचा रस, दूध व दुधाचे पदार्थ आपण खाऊ शकता. श्रीकृष्ण जन्मानंतर आपण मध्यरात्री नंतर उपवास सोडू शकता, नाही अशातला भाग नाही. पण एवढ्या मध्यरात्री कोणी उपवास सोडत नाही, स्वयंपाकही केलेला नसतो. फळे वगैरे मात्र खाऊ शकता. तुम्ही दही काला जे करणार ते दही काला देखील, गोपाळ काला ज्याला आपण म्हणतो तोही खाऊ शकता आपण, नाही अशातला भाग नाही मित्रांनो. किंवा लोणी खाऊ शकता, जे आपण भगवान श्रीकृष्णाला दाखवणार आहोत नैवेद्य म्हणून. मित्रांनो, आपल्या मानवी जीवनात प्रत्येक मानवाने क्रियमान कर्म करताना आपले प्रारब्ध लक्षात घेणे अत्यंत गरजेचे आहे. अन्यथा असा मानव भरकटतो, सर्व सुख मिळवण्याच्या मागे धावतो आणि अमर्याद दुःखाला आमंत्रण देतो. आपल्या धर्मात यातून सावरण्यासाठी कर्मकांड सांगितले आहे, देवी देवतांच्या सेवा सांगितल्या आहेत, त्या प्रत्येकाने जाणून घेणे गरजेचे आहे. त्यानुसार वा स्वधर्मानुसार आपले धार्मिक वर्तन प्रत्येक ईश्वर भक्ताने ठेवावे. परिणामी सुख, शांती, समाधान, समृद्धी, सर्व ऐहिक सुखे प्राप्त होतात किंवा अनन्य भावाने भक्ती मार्गातल्या मूर्तीपूजाद्वारा त्या ईश्वरालाच प्राप्त करतो.
मित्रांनो, श्रीकृष्णाची भक्ती आपणास सांगितली असेल तर आपण अवश्य श्रीकृष्ण जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करा. आपल्या सोयीनुसार, कुळाचारानुसार मंदिरात वा घरी साजरी करा. मित्रांनो, शक्यतो आपण असा मध्यरात्रीचा उत्सव जवळच्या जागृत श्रीकृष्ण मंदिरात साजरा करावा. दानपेटीत काही रक्कम टाकावी किंवा मंदिरासाठी काही वस्तू गरजेनुसार दान कराव्यात आणि अशा भक्तांनीच किंवा मंदिर संस्थानांनीच दुसऱ्या दिवशी दहीहंडी साजरी करावी असे माझे स्पष्ट मत आहे. इतर कुठल्याही मंडळाने नुसतेच दहीहंडी साजरी करू नये किंवा राजकीय नेते म्हणा किंवा इतर त्यांचे कार्यकर्ते म्हणा, यांनी दहीहंडी साजरी करण्यात काही अर्थ नाही मित्रांनो. हे फक्त शो आहे, हा एक फोकस आहे किंवा हे एक व्यासपीठ आहे. कारण हल्ली राजकीय लोक हे धर्माच्या चौकडीमध्ये खूप घुसत आहेत, ते केवळ प्रसिद्धीसाठी मित्रांनो. आणि जो काही पैसा आपल्याला मिळत असेल त्या दानपेटीतून तो घेण्यासाठी असे म्हटले तर काही चुकीचे ठरणार नाही मित्रांनो. इतर अभक्तांनी केवळ दर्शन घेण्याचे व दहीकाला खाण्याचे काम करावे. राजकारण व सामाजिक प्रतिष्ठा बिभत्सना बाजूला ठेवून स्पर्धात्मक बक्षिसे व नाचगाणे नजरेआड करून याकडे अजिबात आपण आकृष्ट होऊ नये. किती ऑफर असो, काही असो, कुठलाही मोठा नेता असो, अभिनेता असो, कोणी असो, पण त्यांच्या दर्शनासाठी आपण जाऊ नये, भेटीसाठी आपण जाऊ नये मित्रांनो, जर आपण धार्मिक भक्ती मार्गामध्ये भक्त म्हणून असाल तर. मित्रांनो, दुसरा मार्ग आहे आपल्या घराच्या परिसरात एखादे कुटुंब पारंपरिक पद्धतीने श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करत असेल तर त्यात आपणास आमंत्रण असता आपण अवश्य भाग घ्यावा. तिथेही काही वस्तू वा रक्कम दान करावे मित्रांनो, असेच फुकट जाऊ नये. तिसरा मार्ग आहे मित्रांनो, आपण आपल्या घरीच सहकुटुंब थोडक्यात श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करावा. या कर्मकांडाचे फळ आपणास दोष न लागता हवे असेल तर आपण यज्ञोपवीत धारक असावे, सोहळ्यात विधिवत पूजा व्हावी, वास्तुदोष नसावा, देवघर व देवप्रतिमा शास्त्रानुसार असावे, देवमूर्ती असता रोजच्या रोज अभिषेकयुक्त सेवा हवी. नवीन श्रीकृष्ण मूर्ती खरेदी करून प्राणप्रतिष्ठा करण्याचा मुहूर्त 14 ऑगस्टला आहे. वेदांती पुरोहिताला बोलावून आपण सकाळीच प्राणप्रतिष्ठा करू शकता मित्रांनो. वेळोवेळी शुचित्व पाळले जात असावे. श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करण्याचा नवीन पायंडा सर्वोपरी विचार करून करावा, नाही ते धाडस करू नये मित्रांनो. मित्रांनो, मध्यरात्री म्हणजे सूर्यास्त व सूर्योदयाच्या मध्यरात्री 1च्या दरम्यान येतो साधारण. यावेळी भगवान श्रीकृष्णाचा रोहिणी नक्षत्र, हर्षण योग व कौलवकरण यावर जन्म झालेला आहे.
काही ठिकाणी आपल्याला 12 वाजून 33 मिनिटे हे सांगितल्या गेलेलं आहे टायमिंग, पण मध्यरात्री समजा साधारण ते काय मिनिटांमध्येच आपल्याला करायला पाहिजे अशातला भाग नाही. मध्यरात्री जन्म झाला. हा जन्मोत्सव ३ प्रकारे आपण साजरा करू शकतो हे मी वरील प्रमाणे सांगितले आहे. त्यात ठळकपणे श्रीकृष्ण मंदिरात 1, 2 सामुदायिकरित्या आणि 3 वैयक्तिकरित्या. पण आपल्या जन्मकुंडलीत भगवान विष्णूची सेवा असेल तर, किंवा आपले कुलदेवता वा इष्टदेवता भगवान श्रीकृष्ण किंवा भगवान विष्णू असतील तर. आता हा श्रीकृष्णाचा जन्मोत्सव साजरा करायचा का नाही करायचा हे ज्याचे त्याने ठरवावे, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा श्रीकृष्ण जयंती निमित्तचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरि ओम. शिवशंभो महादेव.